कारण हे लोक अनेक वर्ष जेल मध्ये होते आणि कोर्टाला असं वाटत नाही की म्हणजे हे कोणीही दोषी नाही आहे काय इफ जस्टिस नीड्स टू बी डन म्हणजे याच्यामध्ये मुंबई धमाकामध्ये एकशे वन एटी नाईन जवळपास एकशे नव्वद लोकांचं जीव गेलं होतं आणि या मालेगाव धमाकामध्ये सहा लोकांचा जीव गेला होता एकही माणूस मेला असता तरीही त्या माणसाला न्याय मिळायला पाहिजे होता जे लोक जे हिंदू समाजाचे ही अनेक लोक मुंबईच्या ट्रेन धमाकामध्ये त्यांचाही जीव गेला होता आणि या मालेगावच्या धमाकामध्ये त्यांची जात काय होती ते मला माहित नाही आहे पण त्यांनाही न्याय मिळायला पाहिजे आणि याच्यासाठी या देशामध्ये फालतू गोष्टीवर चर्चा न करता लोकसभेमध्ये या गोष्टीवर दोन दिवसाच्या विशेष अधिवेशन करून आपण फक्त या देशाची न्याय प्रणालीमध्ये काय त्रुटी आहे आपल्या इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी जे आहे जे सगळ्यात सुप्रीम एजन्सी आहे नॅशनल इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी स्थापन करण्याचा उद्देश काय होता की राज्य सरकारचे जे एजन्सीज आहे ते सक्षम नाही आहे म्हणून जेव्हा हे एटीएस कडून घेण्यात आला होता हे सांगण्यात आलं होतं की नाही त्याची व्याप्ती मोठी आहे म्हणून आपण एन आणि एका सुद्धा एनआय इतकं हे सांगतो की नाही कोणीही दोषी नाही आहे मग एक मोठा प्रश्न चेन उपस्थित होतो आणि याच्यासाठी सर्व राजनैतिक मतभेद विसरून सर्व राजनैतिक पक्षांनी याच्या बाबतीत लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये गांभीर्याने चर्चा करण्याची आवश्यकता आहे आता आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी e ला नक्की भेट अपडेटसाठी कशाला नाही म्हणजे अपर कोर्ट मध्ये जाऊन कारण हे लोक अनेक वर्ष जेल मध्ये होते आणि कोर्टाला असं वाटत नाही की म्हणजे हे कोणीही दोषी नाही आहे मग ज्या प्रकारे मुंबई ट्रॅन ट्रेन ब्लास्टच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं की हो आम्ही एक्सेप्ट करत आहे पण हे लोकांना जेलमध्ये टाकत नाही आहे त्याच अनुषंगाने सुप्रीम कोर्टानी हे पिटिशन एक्सेप्ट करायला पाहिजे जे महाराष्ट्र सरकारने त्यांच्याकडून आता घेऊन जाण्याची आवश्यकता आहे आणि सुप्रीम कोर्टाने तसाही निर्णय द्या की आम्ही कुणालाही पुन्हा जेलमध्ये टाकणार नाही आहे पण आम्ही हे जे जजमेंट आलेलं आहे त्याला आम्ही रिव्ह्यू करणार आहे कोणत्याही जजमेंट असू द्या ज्यामध्ये जे लोक अनेक वर्ष जेल जेलमध्ये राहिलेले आहे आणि त्याला त्या इतक्या वर्षानंतर त्यांना सोडण्यात येतं तर त्याचा रिव्ह्यू करण्यासाठी सुप्रीम कोर्टाने याच्या बाबतीतही निर्णय घ्या सुप्रीम कोर्टात जाणार